नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्वारीबद्दल एक माहिती घेणार आहोत की ज्वारीचं कणीस हे भरताना कसं भरातं. ही गोष्ट तुम्हाला माहीत असेल किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत असेल किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नसेल. तर मित्रांनो, ज्वारीचं कणीस हे कसं भरलं जातं, एक वरतून भरतं का खालून भरतं, याबद्दल आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की ज्वारीचं कणीस भरताना हे नेमकं कसं भरातं, एक तर वरतून भरातं का खालून भरातं. आपण जर पाहिलं विविध पिकांमध्ये जर पाहिलं तर एखादं पिकाचं कणीस असेल किंवा एखादं पिकाचं फळ असेल ते कसं परिपक्व होतं. आपण जर मक्यामध्ये पाहिलं तर मक्याचं कणीस हे खालून भरातं, म्हणजे ज्यावेळेस खालून दाणे सेट होत चालतात. पण तर ज्वारीचं कणीस हे खालून भरातं का, तर नाही. तर मित्रांनो, याच्यामागे वेगळं कारण आहे. मी माझ्या परिसरातील विविध शेतकऱ्यांना एक प्रश्न केला होता की ज्वारीचं कणीस हे नेमकं कुठून भरातं, वरतून भरातं का खालून भरातं. तरी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगता आलं नव्हतं की ते कुठून भरातं. तर मित्रांनो, याच्यामागे एक मेकॅनिझम आहे की ज्वारीचं कणीस भरताना हे नेहमी वरचा दाणा आधी सेट होतो, त्याच्यानंतर असं खाली भरत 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 खालचा दाणा शेवटी तो सेट होतो आणि तेव्हा ते परिपक्व होत असतं. याच्यामध्ये मेकॅनिझम असं आहे की ज्यावेळेस आपलं कणीस हे जस्ट निसवण्याची वेळ असते किंवा ज्यावेळेस आपण कणीस बाहेर निघतं त्यावेळेस हा स्पाईक सुरुवातीला निघत असतो, नाहीतर हा निघत नाही म्हणून हे भरत नाही, तर पहिला सुरुवातीचा स्पाईक हा निघत असतो आणि साहजिकच आहे जो सुरुवातीचा स्पाईक निघतो तोच परिपक्व व्हायला लागतो. कधीही ज्वारीचं कणीस हे शेंट्यापासून म्हणजे शेंड्यापासून दाणा, पहिला दाणा हा शेंड्यापासून परिपक्व होत असतो, त्याच्यानंतर हे खालचे दाणे परिपक्व होत चालत असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्वारीचे एक मेकॅनिझम आहे, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की ज्वारीचं कणीस हे नेहमी वरच्या साईडनं भरत येतं, की इतर पिकांमध्ये आपण बघतो की ते खालच्या साईडनं, मका जर पाहिला तो खालच्या साईडनं भरत चालतो आणि वरती वरती असे दाणे सेट होत चालतात, पण ज्वारीमध्ये थोडं वेगळं होतं. म्हणून हे सांगण्याचा तुम्हाला एक प्रयत्न केला. माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.